नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे खमंग आणि खुसखुशीत अशी करंजी. करंजी बनवण्यासाठी इथं मी पावशेर खोबरं बारीक असं मस्त किसून घेतलेलं आहे आणि गॅसवर आता आपण कढई ठेवून हे मस्त छान खमंग असं थोडंसं भाजून घेऊ, जास्त पण नाही. थोडंसं खमंग भाजल्यामुळं करंजी आपली खायला खूप छान लागते, चवदार. बारीक असं किसून घेतलेलं आहे खोबरं, छान असं परतून घेऊ आपण. आणि सर्वांना विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं छान असं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण पावशेर रवा घेतलेला आहे, तो पण असा मस्त तूप टाकून छान परतून घेऊ आपण. खमंग भाजून घ्यायचा आहे रवा, म्हणजे छान लागते करंजी. ते 2-3 पळ्या तेल हे सॉरी तूप घातलेले गावरान. तुपामध्येच रवा भाजून घ्यायचा, म्हणजे करंजी खायला खूप छान लागते. तर इथं गावरान तूप वापरलेलं आहे मी. थोडं थोडं तूप घालून असा खमंग असा रवा भाजून घेतलेला आहे. थोडासा कलर लालसर झाला की काढायचा आहे रवा, जास्त पण करपून नाही द्यायचा, करपट वास लागतो. थोडेसे काजू बदाम पण मिक्सरला फिरवून ह्याच्यामध्येच मी परतून घेतलेले इथं. आणि मिक्सरला साखर बारीक करून घेतलेली, ह्याच्यामध्येच वेलची पण घातलेली, साखरेमध्येच बारीक करताना मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊ. पूर्ण एक डब्बा भरून साखर ह्याच्यामध्ये घातलेली आहे सारणामध्ये. छान मस्त मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे सारण. असं मस्त आपलं खमंग सारण तयार झालेलं आहे. आता आपण डब्यात भरून घेऊ हे सारण आणि लगेच जास्त वेळ न घालवता लगेच करंजी करायला घेऊ आपण. मी सकाळीच मैदा मळून भिजायला ठेवलेला आहे. तर 3 वाट्या मैदा आणि 1 वाटी रवा घातलेला आहे भिजवताना, पीठ मळताना. आणि थोडंसं तेल घातलेलं आहे 2 पळ्या, थोडंसं गरम करून. आणि सकाळीच मैदा मी बघा किती छान मस्त भिजलेला आहे. 2-3 तास झालं भिजून ठेवलं होतं पीठ मी. छान मस्त भिजलेलं आहे बघा पीठ. आता अशी लाटी लाटून घ्यायची आपण, पारी करून घ्यायची. आणि 2 चमचे सारण घातलेले आणि फिरकीच्या चमच्याने अशी डिझाईन करून घ्यायची, किंवा करंजीचा साचा असेल तर त्याने सुद्धा खूप छान खुसखुशीत होतात करंजीने हे साच्याने. साचा आता माझा सापडत नाही, त्याच्यामुळे मी फिरकीचा चमचा वापरलेला आहे. हातावर सुद्धा डिझाईन करता येते खूप छान, जर साचा किंवा चमचा नसेल तरीसुद्धा हातावर सुद्धा आपण छान आमच्या आई अशी मस्त डिझाईन करायची बघा हाताने. मी बघते, तुम्हाला दाखवते जमतंय का.
तिला चमच्याची किंवा साच्याची अजिबात गरज पडायची नाही, अशी खूप छान डिझाईन बनवायची आई. मी पण बनवलेली आहे बघा, पण तिच्यासारखी जमलेली नाही आहे, तर मी आता चमच्यानेच डिझाईन करते. मस्त अशा आपल्या करंज्या आता झालेल्या आहेत तयार. 4-5 लाट्या लाटून घ्यायच्या आणि नंतर मग भरायच्या. तर या पद्धतीने तुम्ही करंजी एकदा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून एखादी छानशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. 10-15 करंज्या करून घेतलेल्या आहेत, तर लगेच तळून घ्यायच्या पटकन. जास्त पण वेळ ठेवल्या तर वरून सुकल्यासारख्या होतात करंज्या, म्हणून एवढ्या झालेल्या आहेत करायच्या, तेवढ्या मी तळून घेते आता. गॅसवर तेल गरम झालेलं आहे आणि करंज्या आता 4-5 टाकून घ्यायच्यात ह्याच्यामध्ये. जास्त पण फुल करायचा नाही गॅस, थोडासा मीडियम गॅसवर करंजी तळून घ्यायची आहे. बघा अशा मस्त टम्म फुगलेल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर कशा वाटल्या करंज्या ती कमेंट करून नक्की सांगा. तुमची पद्धत करंजी करायची ते पण सांगा कशा करता ते. मीडियम गॅसवरच भाजून हे तळून घ्यायच्या तर करंज्या छान झालेल्या आहेत बघा. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.